पण औरंगजेबाच्या धर्माचा तिने स्वीकार केला नाही. याला म्हणतात अस्तित्वाची लढाई. जाऊ दे मरू दे, आपला तो काही सामाजिक विषय नाही. आपला विषय आहे connectivity towards God and me. मी आणि माझ्या देवामध्ये माझं नातं कसं असलं पाहिजे. मग देवाकडे आपलं आकर्षण का होतं? कारण जिथे गुणात्मकता असते तिथं आकर्षण असतं. आता ह्या दोघांपैकी जो चांगला वाजवेल तुम्ही त्यालाच बोलाल की नाही सप्त्याला, का खराब वाजवेल त्याला बोलाल? म्हणजे याचा अर्थ तुमचं लक्ष आहे कोण चांगला वाजवतो. भले त्यांनी दोन पैसे वाढीव घेतली चालते, हो आम्ही पण त्यांना वाढीव पैसे दिलं तर मग कार्यक्रमाला नेलं. कमीत नाही म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला तबला वाजवला ना तू, म्हणजे तू तबला पण वाजवतो, ह्या पण वाजवतो आणि त्याला ते ढोलकी पण वाजवतो का? अरे त्यात काम बरं आहे ढोलकी वाजवायला. इथं काय नुसतं कुठा कुठी. हो इथं म्हातारी मेली ना तर अख्खी रात कुदवायला लागताय आणि देतात किती ती सातशे आठशे रुपये. त्याच्यात पाचशेचा पेट्रोल टाकायचा, मागच्याला शंभरचा वडापाव खायचं आणि शंभर बायकोच्या हातात द्यायचं. दुसरं आहे पण नाही काय, त्यांची शाल घ्यायची आणि तीच कानाला बांधायची आणि चाललाय बाबा पाक पाक मागं बांधून. नाही गेली त्याला ना लई भारी काम आहे, नुसती पैसे उडवत्या. आपल्याकडे नाही उडवीत, पण ते भेवडी बिवडीमध्ये पाहिलं ना पिस्तुला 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 करतात त्यांची. हां तर मग ही सगळी तिकडेच जाते. आज आता आमच्याकडचे दोन तीन गायक आहेत ना, इकडे थांबतच नाही. कुठे रे भेवडी, कुठे रे भेवडी, तर तिथं ती पैसे देतात जास्त. बघा पैसे आहे त्यांच्याकडे, त्यांचा खपला का मग पुन्हा आपली माहिती ती. असं आहे, जेव्हा पैसा येतो ना तेव्हा म्हातारीच्या उत्तर करायला इंदुरीकर पाहिजे, आणि पैसा खपलो हबप आपले रसाल बाबा जिंदाबाद, आहे की नाही? हा अशांच्या जायचाच नाही कधी. मी तुम्हाला शपथ सांगतो, जी लबाड श्रीमंत लोक आहेत ना ती कीर्तने ठेवतात आणि त्यांच्या मांडवात तुम्ही जेव्हा नाचायला जाता ना तेव्हा आयती प्रसिद्धी त्याची होती. तिथं जायचाच नाही बिलकुल. माझ्याकडे पहा करोड रुपये दिले तरी मी जात नाही तिथं, मर तिकडं तू. गणपती त्याचा ना हरिपाठ करायला कोण आपण ज्ञानदेव प्रमाण. हा चांगले आपल्या मूर्ती आहेत ना, त्याची बायको मेकअप करून आपल्यात एकच शायनिंग मारते. काय मारायला जात तिथं? मी जातच नाही आश्रमातल्या पोरांना पण पाठवत नाही. मी त्या साईबाबाच्या याला पण पाठवत नाही. ती ती पालखी बिलकी असते ती. हा मी बोललो मी मानितच नाही साईबाबा, तर तुला पाठवू काय? तुला याचा असं आळंदीला ये ज्ञानेश्वर महाराज तुझ्या घरी दहा दिवस पाणी भरतो. ही आपली कोणी पण पालखी काढली का नाही, आई काढली पालखी चाललं बिना चपलीच्या ओम साई ओम साई ओम साई ओम साई कुतत कुतत कुठे र शिर्डीला. आणि साईबाबाच्या कानात काय सांगतात, खालच्या वणीची पप्पी पटू दे. हा मग साईबाबा बोलतो हेच भीक मागे धंदा करायला मी इथे बसला होता. काही पण कोणी पण बातम्या देतात साईबाबा वट्ट्यावर भेटलं आणि इथं जिंदगी गेली आमची कीर्तन करून. आमच्या स्वप्नात साधा रामदेव बाबा आला नाही आणि त्याच्या स्वप्नात साईबाबा का मराला येईल चल नेमकं. म्हणजे चमत्कारला नमस्कार आहे इथं. माझा मंगळवारी भक्तांच्या घरी गर्दी किती आहे मंगळवारी. त्या नुसता दोन लिंबू कापताय, टाकण्या टोकीचा जा तुझ्या घरचं कल्याण होईल. इथं आहे असाच.
कशाला? अरे तुमचं नशीब तुमच्या हातात आहे, तुमचं नशीब तुमच्या घराच्या ग्रंथात आहे. ते ग्रंथ उघडा, कशाला दुसऱ्या समोर जाता महाराज? आणि ज्या भक्ताकडे जातात त्याची बायको पळून गेली. हो नाही, ही बाई त्याच्याकडे जाऊन सांगते, बाबा बाबा संसार व्यवस्थित चालत नाही. तो म्हणत ना म्हणत म्हणतो माझा संपाला जायचं, तुझा काय संबंध? तर आता हिने पाचशे रुपये दिले ना. हो, एक तर त्या दिवशी माझ्याकडे आली आश्रमात माझ्या, बाबा बाबा माझ्या मणक्यात गॅप पडलाय. तिला बोललो मीच बाम घेऊन झोपता हो, तर तुझ्या मणक्याचा मी काय करू मला तू सांग ना. म्हणजे चमत्काराकडे जातील सगळी लोक जातात महाराज चमत्काराकडे. आता चमत्काराकडे आमच्या तालुक्यामध्ये एका अकरा वर्षाच्या मुलीचे मुलीला कापाला धरली होती. हा, गळ्यावर तलवार ठेवली होती, आम्ही गेलो म्हणून ती मुलगी वाचली महाराज. इथपर्यंत चाललाय का तर पैसे पडतील म्हणून. पैसे जर असं वर्ष पडलं असतं तर मी भीक मागायला मेलो का असतो मला तुम्ही सांगा. मी देवाला सांगितलं असता पाड पाड पाड, आणि मला देव भेटला असतं तर मी इथे का मनाला आंबेरायला आलो असतो? सांगा ना. मला पण भेटला नाही, तुम्हाला भेटेल याची खात्री नाही. त्यामुळे आपण दोघं एकाच उद्धव ठाकरे गटातले, काही कर नाही काय आपण ताली वाजवू, आपण टेन्शन घ्या, टेन्शन घ्याऊ नका. आता महानगरपालिकेला राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार आहे. हा, मी त्यांचीच याची वाट बघता हो. तर मग आपण एक पद घ्यायचा, म्हणजे त्या बोंबलं सुटाचा <laughs> आवाज कुणाचा, आम्ही म्हणणार टोंग्या तुझाच ना दुसरा कोणाचा. आणि मग प्रांजली हॉटेलवर जर जेवायला दिला तर कार्यकर्ता टपावर चढला. तुमच्या मंदिरामध्ये तिसरी मूर्ती आहे संत ज्ञानेश्वर महाराजांची. ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान. जीवनामध्ये नॉलेज पाहिजे, कुठल्याही गोष्टीचं काय पाहिजे? नॉलेज पाहिजे. त्यामुळे जिथे जिथे जाल तिथे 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 तुम्ही नॉलेज घ्या, जिथे जिथे जाल तिथे तिथे तुम्ही ज्ञान संपादन करा. आणि तिसरी मूर्ती आहे वैराग्य. जगद्गुरु तुकोबारायांचं वैराग्य शिकवतं. तर पहिली मूर्ती शिकवतं तप, दुसरी शिकवते भक्ती, तिसरं शिकवतं ज्ञान. आणि हे सगळं जर तुमच्याकडे असेल आणि जर तुमच्याकडे वैराग्य असेल तर तो भगवान परमात्मा तुमच्या बरोबर नातं जोडतो. विठ्ठल. तप, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य याला इंग्लिशमध्ये आपण क्वालिटी म्हणतो. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? क्वालिटी म्हणतो. मला सांगा, तुम्ही क्वालिटी प्रिफर करता की क्वांटिटी प्रिफर करता? तुम्ही क्वालिटी प्रिफर करता. समजा एखाद्याने लग्नाला आमरस केला आणि तो असा कोंडलेल्या आंब्याचा रस असेल तर तुम्ही काय बोलाल त्याला? आम्ही काय भीक मागे का असा रस प्यायला? खरी गोष्ट खोटी गोष्ट. आणि एकदम चांगला रस असेल आणि एवढाच दिला आणि तो तुमच्या जिभेवर राहिला तर तुम्ही काय बोलाल? आंब लेखाने आंब मात्र एक नंबर आणलं बोलाल की तुम्ही? याला याचा अर्थ असा आहे, तुम्ही क्वांटिटीला महत्व देता का क्वालिटीला? समजा तुमच्या लग्नाला पाच हजार लोक आली आणि साडेतीनशेच लोकांनी आयार केला तर तुम्ही बाकीच्या लोकांना शिवाय देता का चांगले बोलता?
हा? आपण शिळच घेतो ना, मनातल्या मनात बोलतो ही साली एवढी साडेतीन हजार का भीक मग जाऊ द्या काय, नुसती जेवली निघून गेली. याचा अर्थ आपण आयुष्यामध्ये क्वालिटीला महत्व देतो, क्वालिटीला. पोरीनो सांगा, तुम्हाला समजा मुलगा पाहायला आला आणि तो शाहरुख खान सारखा सलमान खान सारखा दिसत असला तर गुदगुल्या होतात की नाही मनात, बरोबर आहे? आणि तो आमुष्याचा चुलत भाव असला तर तुम्हाला वाटतं की नाही साले बिस्किटा फुकाट चाललंय वाटतं, तुम्ही बघत पण नाही त्या. हा, पोरी लय हुशार आहे, पोरी अशा अशा जात्या, ते मेल्या मर मी चालले, त्याच्याकडे बघत पण नाही, कारण त्या खिडकीतून बघत असत्यात, आहे की नाही? हा, हे शाहरुख खान आहे का देवानंद येते. हा, आणि त्यांना जर पोरगा पसंत असेल, अरे वा एकदम येत्यात, अशी स्माईल देत्यात त्याला, लगेच अशी अपर डिपर पण मारतात त्याकडे, हाय जानू how are you, आहे की नाही, मग निघून जातात. हा, याचं कारण काय, माणूस नेहमी क्वालिटीकडे आकर्षित होतो. क्वालिटीकडे आकर्षित होतो का क्वांटिटीकडे आकर्षित होतो? क्वालिटीकडे आकर्षित होतो नेहमी. ती क्वालिटीचकडे. मला सांगा, तुम्ही गुच्छातली द्राक्ष घेता का सुकलेली द्राक्ष घेता? गुच्छातली का? क्वालिटी आहे. तसं भगवंताकडे आपण आकर्षित होतो, याचं कारण आहे क्वालिटी. त्याचं कारण आहे क्वालिटी. देवात कोणकोणत्या क्वालिटी आहेत मी पहिली गोष्ट सांगते. आपलं आकर्षण कोणाकडे असतं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये थेरी ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. हा फार मोठा मुद्दा आहे बरं का. थेरी ऑफ अट्रॅक्शन, ज्याला इंग्लिशमध्ये आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. This is the philosophy towards God and devotees. माझी इंग्लिश करते मी मुद्दाम बोलतो. हा, थोडी शायनिंग मारली का लोकांना वाटतं बाबा पॉवरफुल आहे. हा, त्याच्याकरता हे लिनन बिननचं कपडे घ्यायला लागते, नाही तर एका कपड्यावर चालत आहे. हो, पण तर आता माझा हा ड्रेस मी बारा बंदी घालतो नेहमी कीर्तनात. आम्ही टाइमपास घातला होता इथं, पण तिची कसनी तुटली म्हणून मी ह्यो घातला, नाही तर अशा ड्रेस घालत नाही मी. धोतर पण बघा ना किती महाग आहे माझा, एकवीसशेचा धोतर आहे. हां, क्वालिटी असल्या लोकांना वाटतं बाबा पॉवरफुल आहे. तर साधा बाबा आला का असंच असेल त्या. <laughs> म्हणून क्वालिटीकडे लोक येतात, क्वांटिटीकडे लोक येत नाही. मला मुद्दा सांगायचा, देवामध्ये कोणत्या क्वालिटी आहेत ऐका. देवाकडे आपण का आकर्षित होतो? देवाची पहिली क्वालिटी आहे, पहिली क्वालिटी देवाची आहे, जी गोष्ट जी गोष्ट आकर्षक असते तिथे आपलं आकर्षण असतं. आकर्षक गोष्ट आहे. आता रविवारच्या बाजारला तुम्ही जाता की नाही? तुमचा बाजार कुठं भरतो? शेळगाव. कुठल्या वारी भरतो? मंगळवारी बाजार भरतो. बाजारला तुम्ही जाता, आता महिला पण जातात बाजारला, आणि त्या तर पहिले जातात कोबूचं कांदा नाला. हां, पंधरा दिवसाचं एकदा आणतील, मग सात दिवसाचं सडलं तरी चालतील बुवा. बाजारांच्या गर्दी पाहिलं ना आपण, असं वाटतं एका दिवस बॉम्ब टाका, बॉम्ब एकाला जिता ठेवा नाही. रोज खात्यात ही भाजी रोज, पण बाजारात बघावा तेव्हा गर्दी. त्या आमच्या शहापूरच्या बाजारात जर बायको हरवली आपण तर दोन दिवस बायको भेटणार नाही. मी एकदा मला बायकोला घेऊन गेलो, भेटलीच नाही दोन तास. मी म्हटलं मरो, नाही आली घरी तर उद्या दुसरी करीन, पण जाऊ दे म्हटलं.
हो, ती आली कोणत्या तरी गाडीच्या मागे दुसरी. घाम नाही ना, घाम नाही. काय घेतील तर किती बाय दोन चार किलो अख्खा बाजार. बाजारांच्या गर्द्या वाढत चालत माहिती, प्रचंड गर्द्या. आणि ते रस्त्यावरचे बाजार आहेत ना, एखादी गाडी बिडी आली ठोकला बिकला तर मग पुन्हा गाडीवाला कुठणार, तुला दिसत नाही तो डोलं फुटलंच का काय? आता त्याला काय करताय, मरणाची झाली. आमचा मुसलमान जिवंत आहे महाराज. हो, आपला कोणी उद्या मी मेलो यांना काय फरक पडणार आहे का? मला सांगा ना. फक्त सुधीर भाऊ येईल बुवा, शावा दिली बाई कैलास महाराजांना. मला कैलास महाराज कुठे बघायला दिशा सांगा ना. आम्हाला सेक्युरिटी काय? आम्ही रोज धर्माचं काम करतो. आम्हाला आता समजा इथून मी कीर्तनातून गेलो, इथं कुठेतरी मुसलमान असेल एखादा, तो कीर्तन ऐकून रागात जर झाला आणि त्यांनी माझ्या गाडीवर दगड फेक केली तर मी काय करणार? म्हणून मी पिस्तूलाचा लायसन काढणार आहे आता. हा, गाडी घेतली हप्त्यावर सत्तावीस लाखाची, दहा एअरबॅग आहेत तिला. समोर कोणी आलं तर जिता नाही ठेवणार मी. <laughs> हा, शंभर तुम्ही पण आलं तर तुमच्या अंगावरच्या गाडी घेऊन जाईल, मारा तिकडे काय घेणार नाही. धर्माचं काम करणाऱ्या माणसाला सुरक्षा नाही आज, सिक्युरिटी नाही आहे. आणि धर्माशिवाय तुम्ही याच्या पुढे जगूही शकत नाही महाराज. मगाशी या घरातली मुलगी अंधेरीला राहते, मी मगाशी चर्चा ऐकली. मला सांगा, आत्ता तुम्ही कल्याण डोंबिवली दादरला आपल्या मुलीला एकटीला पाठवाल का? नाही पाठवू शकत. चार वर्षापूर्वी आपण पाठवू शकत होतो. अरे मुलगी जर रात्री साडे दहा वाजता गावाला जायला बसमध्ये बसते असेल तर तिच्यावर बस डेपोमध्ये अन्याय होतो, अत्याचार होतो. लोकांमध्ये आमची लेक एकटी मेले, तिचे कपडे फाडले जातात. इतकी जर आमची सुरक्षा नसेल तर आमचा आमचा धर्म जिवंत आहे का? आता जाऊ दे, हे विषय मी एक्कावन्न हजारचा कीर्तन असलं का तिथं बोलतो. आता इथं किती देतात माहीत नाही, कमी दिले तर परत गावाचा थोबाड पाहणार नाही. हा आपला नियमच आहे, जिथं कमी पैसे त्या दिशेलाच राहायचं नाही, मरा तिकडे. हा, बाहेरच्या बाबाला कसं द्यायचं तुम्ही मोजून. मग मी पण ठरवलं आता यावर्षी बंद कीर्तन, पुढच्या वर्षी एक्कावन्न हजार असतील तर येतो मर तिकडे. मग आपण एक्कावन्न घेतलं का त्या साऊंड सिस्टीम मला चांगली आणताय, त्या बॅनर लावताय, लोकांना पण पैसे देऊन त्याच आणताय. <laughs> मग त्या बाबाला काय वीस मिनिटं कीर्तन करलं. हा, असं आता आम्ही आधी दोन दोन सव्वा दोन दोन तास कीर्तन करून छाती आठवतो. आपला स्थानिक कीर्तनकार दोन दोन अडीच अडीच तास बोलतो महाराज कीर्तनावर, अभंगाचा पार कीच काढतो, बसलेल्या माणसाच्या हृदयात अभंग जाऊन ठसला जातो. ना आम्ही एक्कावन्न देऊन तिथं आमच्या म्हातारीचं नाव पण घेतो. <laughs> म्हणजे वाघेरची बाई गेली तशीच. असो, थोडंसं कडवं वाटेल तुम्हाला, पण हे सध्या सगळ्यात मोठ्या समस्या समाजाच्या आहेत. तो आवाज वाढव फक्त, मस्तपैकी ते आवाज झाला, आवाज असं घुसला पाहिजे गावात, ज्या झोपलाय ना त्या पण उठून आला पाहिजे. हा, मला आपल्या लोकांना ह्याच कलन आहे, गावात कीर्तन असून घरात कीर्तन असून लोक घरी झोपतात. ती मुसलमाना त्या वांद्र्याला जर काही ठेवला, वांद्र्याला मांड्याला टिटवाळ्याला, ते इथून बल्ल्याणीला जातात, इथून.
तो थोडं कमी कर स्वर. मीच मुळात स्वरात नाही, स्वरात नसलं का असं होत आहे. घाबरले बघ कसे एकदम. गप प्रश्न त्यांना बाबा बेकार आहे. मस्त मोकळा बसा. आज छान विषय तुमच्यासमोर मी मांडतो. माझा कीर्तनाचा मुद्दा होता, संत तुकाराम महाराज आजच्या अभंगात भगवंत आणि भक्ताचं नातं सांगतात. तुम्ही सगळे स्वाध्यायी आहात. स्वाध्याय परिवाराच्या संस्कृती चिंतन नावाच्या पुस्तकामध्ये पांडुरंग शास्त्री आठवलेंनी उत्सवाची परंपरा सांगितलेली आहे. उत्सव काय करतात? उत्सव आमच्यामध्ये भावाची प्रेरणा निर्माण करतात. उत्सव आमच्यामध्ये परस्पर प्रेम निर्माण करतात. बेस नको वाढू. उत्सवामध्ये आमच्या जीवनामध्ये संस्कृतीचा जीर्णोद्धार होतो. उत्सव आमच्या पर हा उत्सव आमच्या परंपरा आणि आमचा धर्म, त्या धर्माचं संरक्षण करण्याचं काम करतो. म्हणून या उत्सवाच्या परंपरेतून आमचा धर्म टिकला जातो, आमची संस्कृती टिकली जाते. म्हणून अशा उत्सवाला खऱ्या अर्थाने शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि अशा उत्सव गावागावी झाली पाहिजे. या शब्दाचा अर्थ आहे उत म्हणजे प्रकटीकरण आणि चव या शब्दाचा अर्थ आहे त्याच्या प्रकटीकरणाचा आनंद. तसं आज तुम्ही भगवान परमात्म्याच्या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा करता आहात. भगवान परमात्म्याचं मंदिर या ठिकाणी झालं आणि त्या परमात्म्याचं गावात येण्याचा जो आनंद तुम्ही साजरा करता त्याला म्हणतात उत्सव. विठ्ठल छान आहे. मंदिरामध्ये दत्ताची मूर्ती आहे. दत्ताची मूर्ती तपश्चर्या सांगते. ज्याला ज्याला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे त्यांनी त्याच्या जीवनामध्ये तपश्चर्या केली पाहिजे. काल परवा युपीएससी मध्ये एका मेंढपालाचा म्हणजे धनगराचा पोरगा युपीएससी मध्ये पहिला आला. याचं कारण या जगामध्ये तपश्चर्याशिवाय तुम्ही तुमचं यश संपादन करू शकत नाही हे त्यांना दाखवून दिलं. तसं दत्तात्रयांना आपल्याला तपश्चर्या शिकवली. भगवद्गीता घेऊन जा, हरिपाठ घेऊन जा आणि आपल्या आदिवासी माणसाच्या जवळ बसून त्याला हरिपाठ शिकवा, नाही तर तो ख्रिश्चन होईल आणि तोच मुसलमानांच्या बाजूला आपल्याला नेमतावाला असेल. मग आपण बोलू नामा भाऊ हो तुला कामाला ठेवणार नाही, नामा म्हणतो छाता चेचीन तुझा, आता मला कामाची गरज नाही. हा की तुम्हाला काय वाटला? पालघर तालुक्यातील युट्यूबला सर्च करा, पालघरमध्ये साधूंना कोरोनाच्या काळामध्ये दगड ठेचून मारला. आणि हे कोणी मारलं माहितीये? ज्या साधूंना त्यांना अन्नदान केलं त्या लोकांनी मारलं. महाराज आतंकवादाला साहेब मी तर घाबरलो, मला पिटायला आला काय? आणि तुमच्या गावच्या पोरांच्या लक्ष ठेवा बरं का. मगाशी त्या घरात दोन तीन पोरं अशी येत होती, त्यांनी गेमवर पैसे लावले होते त्या क्रिकेटच्या.
त्या तो म्हणतो मी टीम बनवली, कॅप्टन तोच आहे, एवढूच आहे त्या. आता मला सांगा, इथून तो जर सट्टा खेळायला लागलाय तर मोठे बंधू का काय करेल? आमच्या शहापूरमध्ये एका जिम जिम्नॅस्टिक पोराने आत्महत्या केली महाराज, ड्रीम इलेव्हनवर. रोज एक दोन माणसं मरतात आपल्या दोन्ही तिन्ही तालुक्यातली कर्जबाजारी होऊन त्या मोबाईलच्या गेमवर. लक्ष ठेवा जरा पोरांच्या. तुम्ही का लक्ष ठेवा, तुमच्याच मोबाईलमध्ये लक्ष आहे. <laughs> तुम्हालाच कळलं नाही इकडे चपातीत टा मीठ टाकलाय का निरमा पावडर टाकली ती. हो, इकडे बघते आणि तिकडे टाकी ते. असं करता करता टीव्हीतली बाई म्हणते मीठ टाकी, निरमा पावडर टाकते. आणि मग नवऱ्याला फोन करते, किधर हो तुम? तो म्हणतो प्रांजली हॉटेल के पास. उधर काय को खड़ा है, इधर आ जाओ, मैंने तुम्हारे लिए बुर्जी बनाई है. आणि मग निरमा पावडर टाकली, बुर्जी खाल्ली आणि मग सगळे दरवाजे निघले, सगळे दरवाजे उघडले, मुरबाडला नेला, टांगा पलटी घोडा फरार. अशा डॉक्टरने तंगड्या बांधल्या, इनिमा दिला, इनिमा त्याला. आणि मग डॉक्टरने त्याला विचारलं ये कैसा हुआ? तो म्हणतो मेरा बायको मोबाईल को देख देख के अपना स्वयंपाक बनाया, मैंने गपा गपा खाया और ऐसा टांगा पलटी घोडा फरार होया. हो, कुटुंब संस्थेमध्ये संशयाचा कल्लोल आहे महाराज. नवऱ्याचा बायको विश्वास नाही. तुम्ही मुरबाड पोलीस स्टेशनला जा, तुम्ही किन्हवली पोलीस स्टेशनला जा आणि घटस्फोटाच्या केसेस फक्त मोजा, त्या सगळ्यात जास्त केसेस तुम्हाला दिसतील आणि त्या केवळ आपल्या दिसतील. आगरी, कोली, कुणबी, लोहार, सुतार, चांभार, ब्राह्मणाची एक केस नाही, ती भांडतच नाही. त्यांच्या ब्राह्मणाच्या बायकोन शिवा दिल्या तुम्ही पाहिलंय का? मला फक्त उत्तर द्या, अख्ख्या या परिसरातल्या ब्राह्मणाच्या बाईने कधी शिवा दिलेल्या पाहिल्यात का तुम्ही? <laughs> नाहीच. आपलीच बाई सात रुपयाची कलशी ती गेली ना, सकाळी दोन शिवा देते, संध्याकाळी घासा बसला तिचा, तरी खिडकीतून मरते हो झोपायला गेली तरी नवरा म्हणतो गप ना घशात मुसाल चेपीन गप बस. सत्तर रुपयाची कलशी आणि दुसऱ्या दिवशी दवाखान्यात नेली, बिल आला सत्तावीस हजार. गुजरात्यांच्या बायका भांडताना पाहिलं कधी? नाही भांडताना पाहिलं. त्यांच्या जाऊन केसेस पहा, झिरो केसेस आहे, झिरो ना. आपली वांदा वर्षा केस, वही वर्षा केस, यांनी इकून कोपरा वाढवला तो गेला तिकडे, त्यांनी तिकून कोपरा वाढवला. त्या किनवली का पोलीस स्टेशनमध्ये माकरा कधी बसते दाखवा लोका. हो, दोघाही दोघा दाखवू एकमेकांना कुठी द्या ना, तिथे येऊन ह्या भिंतीला येऊ, सख्याचा ह्या भिंतीला आणि रग्याचा त्या भिंतीला, एकमेकाकडे बघतात. पोलिसांचा काय देतात ते दोन्ही पण पैसे खातात, मी नीट घरी निघून जा. काय गरज आहे का भांडण करणे मला तुम्ही सांगा ना. आणि पोलीस स्टेशनमध्ये जाताय का आला, ज्या असतील त्या गावातल्या गावात मिटवा. कितीतरी भांडणं, मी दोन तीन वर्ष पोलीस स्टेशन आपा लय भांडणी मिटवल्या, नंतर बोललो हे भिकमागे धंदा नको, यांच्या भानगडी का आपण मिटवायला जायचं, बरं त्याच्यात काय भेटताय का आपल्याला? पुन्हा रा कैलास महाराज त्यांच्या बाजून होता, कैलास महाराज यांच्या बाजून होता. मी नंतर मिटवायचाच बंद केला. मी उलट पोलीस पोलीस पाटलांना सांगतो तुम्ही कुठाकुट करा, ज्या पोलीस पाटला श्रीमंत व्हायचं आहे त्यांनी गाव कधी सुधारायचं नाही. रोज एक भांडण झाली पाहिजे, पाच हजार त्याला रोज भेटतील, काहीच काळजी करत नाही. सरकारचा आठ हजार पगार वेगळा, ते आता भेटतायच ना. आता पोलीस पाटील पहिले सारखे राहिले नाही. पहिले मिशी बिशी अशी असायची पोलीस पाटलाची. यो पोलीस पाटील म्हणजे पाटीलच होता त्या. आता बारीक बारीक पोरा त्यालाच कुदवतात पाका आणि त्याच पोलीस स्टेशनमध्ये जातात, महाराज मला पण मारला, मला पण मारला, मला पण मारला, मला पण मारला. मग पोलीस बोलतो, अरे तुला मारलं ना, तू पोलीस पाटील झालाय का आता? तर पगार घ्यायला उलट नुसता तर थोडासा. आणि लोक ऐकत पण नाही आता. पहिले पोलीस पाटील आला तर लोक पळायची. आता पोलीस पाटील दिसला तरी त्याला म्हणतात तू पण ये, एक जण कमी होता, ये चौदा जण पाहिजे आपल्याला, ये घेऊन ये.